नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय छत्रपती संभाजीनगरच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये आपण आलेले आहात विभागीय आयुक्तांना आपण निवेदन दिलेलं आहे नेमकं काय निवेदन दिलेलं आहे निवेदनामध्ये काय आहेत आपल्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन अशा संदर्भात झालं की ते एस सी एस टी संदर्भात सुप्रीम कोर्टांनी ज्या सरकारना उपवर्ग उपवर्ग करण्याचा जो आदेश दिला किंवा त्यांना जो अधिकार दिला खरोखर हा आ, सुप्रीम कोर्टाने मायबापांनी निर्णय दिला तो सरकारला दि करण्याचा दिला आम्ही त्यांना चुकीचं म्हणत नाही परंतु आमच्या तेरा टक्के समाज आहे आणि ह्याच्यामध्ये जर उपवर्ग करून जर परत त्यांच्यामध्ये विभागणी प्रमाण करत होत असतील तर हे सरकारस्तर तर मुळात मागासवर्गीयांचे आणि दलित अल्पसंख्यांकांच्या विरोधाचं सरकार आहे आणि त्याच्यात जर त्यांना असे आदेश दिले तर हे त्यांच्या हातातून आमचं नुकसान करण्याचं त्यांना अधिकार दिल्याचा आम्ही निषेध करतो आणि परत हे त्यांनी मागणी जी केलेली आहे ते मागं घ्यावं हीच आमची छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही विभागीय आयुक्तांच्या मार्फत आम्ही सरकारपर्यंत पोहोचण्याची आम्ही त्यांना विनंती केली यापुढे आपल्या आंदोलनाची दिशा काय असणार आहे आम्ही यानंतर निवेदन तर दिलं परंतु आता आमच्या प्रदेश काँग्रेसच्या वतीनं जर आम्हाला आदेश आले तर आम्ही खूप मोठं आंदोलनाच्या तयारीत आहोत राज्यव्यापी आंदोलन असणार आहे का कसं आम्ही सुरुवातीला तर आम्ही शहर जिल्ह्यामध्ये आहोत आम्ही शहराच्याच वतीनं करू शहराच्या जिल्ह्याच्या पण जर तसा जसा आदेश आला त्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करण्याला तसंही आमचा आंबेडकरी समाज हा आ लढाऊ समाज आहे आणि या लढाऊ समाजाकरता आम्ही सगळे मागासवर्गीय आंबेडकरी समाज आम्ही एकत्र येतो पक्षाचा विषय तर आहेच परंतु हा समाज हिरिहिनं प्रत्येक संघटनेमध्ये अन्याय अत्याचारामध्ये पुढे येतो आता तर हा खरोखर हा निर्णय आहे याचा आम्ही निषेध करतो आणि त्यासाठी आम्ही पुढे आलेला सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिलेला आहे उपव उपवर्गीकरण उप करण्याच्या संदर्भामध्ये तर याचे दुष्परिणाम काय होणार आहे तुमच्या समाजाचं नेमकं काय नुकसान होणार आहे काय सांगाल हे सुप्रीम कोर्टाने श सरकारला हे दिले आदेश दिले खरोखर सरकारच्याच मनातला शब्द आहे परंतु सुप्रीम कोर्टाने सरकारला दिले आणि त्याचं आमच्या समाजाला एवढ्या तेरा टक्के समाज त्याच्यामध्ये उपविभाग केले अबाकडं प्रमाण केले पूर्ण जातीचे आले हेच तर एकत्र येत नाहीत त्यांना हा आताच तर बाबासाहेब आंबेडकर हे कशा पद्धतीनं सांगावं हे कळत नाही आज आंबेडकरी समाजा पुढे येतो आणि आता त्यातले जर विभाग झाले तर हे समाजाचं नुकसानच आहे त्याच्यासोबत अल्पसंख्यांकचे प्रदेश उपाध्यक्ष हरचलन सिंग गुलाटी आहेत आमचे माजी ब्लॉक अध्यक्ष काँग्रेसचे धर्म संजय धर्मराचे साहेब आहेत दनकेजी आहेत आमच्या महिला शहर अध्यक्ष एस सी विभागाच्या रेखाताई राऊत आहेत परत सामाजिक न्याय विभागाच्या शहर जिल्हा अध्यक्ष आमच्या रेखाताई मुळे आहेत आमच्या बाकीच्या माता भगिनी आहेत अल्पसंख्याक एस सी आहेत मागासवर्ग सगळे हे निवेदनासाठी आम्ही इथं आलेलो